अहो अहो, काहीही करा, कसंही करा, पण माझ्या मुलाला बरं करा हो. त्याची ही अवस्था आम्हाला नाही बघवत. तुम्ही आधी शांत व्हा, बसा बघू इथे, आणि आता मला शांतपणे सगळं नीट समजेल असं सांगा. अहो, माझा मुलगा अमित गेले 4.5-5 वर्ष फारच विचित्र वागतोय. कोणाशी काही बोलणं नाही, स्वतःचं कोणत्याही विषयात मत नाही, स्वतःची आवड निवड नाही, स्वतःच्या मनोरंजनासाठीही काहीही करणं नाही. नुसता घरात एखाद्या लाकडी फर्निचरसारखा एका कोपऱ्यात पडून असतो. मी ताट वाढलं, मनात असेल तर जेवतो, नाहीतर तसंच ठेवून जातो. काही विचारलं तर भलतंच काहीतरी उत्तर देतो. स्वतःच्या नैसर्गिक विधी करायलाही त्याला आठवण करून द्यावी लागते. त्याच्यासोबत दारापर्यंत जावं लागतं. तो आत असताना त्याच्याशी सतत बोलत राहावं लागतं, नाहीतर तो अचानकच हायपर होतो, आरडाओरड करू लागतो, किंचाळू लागतो. संध्याकाळ होताच त्याची अवस्था अजूनच भयानक होऊन जाते. तो अक्षरशः थरथरत असतो. त्यातच तो संपूर्ण अंगावरून चादर ओढून घेतो. रात्रभर लाईट चालूच ठेवायला सांगतो. त्याची ही अशी अवस्था आता आम्हाला अजून नाही बघवली जात हो. तुम्ही यावर मग काही डॉक्टरी इलाज नाहीत का केलेत? केलेत ना. गेल्या 4 वर्षांत 17 डॉक्टर झाले असतील. खास मानसोपचारही करून पाहिले, पण त्यांच्या उपचारांनाही याला काहीच गुण आला नाही. लोक आता पाठीमागून नावं ठेवू लागली आहेत. माझ्या मुलाला वेड लागलंय असं बोलू लागली आहेत. माझ्या मुलाला आता यातून फक्त तुम्हीच बाहेर काढू शकता. आमची मदत करा. आमच्या एका दूरच्या नातेवाईकांकडून मला तुमच्याबद्दल कळलं. आता तुम्हीच आमची शेवटची आशा आहात. ठीक आहे, तुम्ही बाहेर थांबा. तसे अमितचे आई वडील अमितला बाहेर घेऊन जाण्यासाठी त्याला हाक मारून उठायला सांगू लागले. नाही हा नाही, फक्त तुम्ही दोघे बाहेर जा. माझा शिष्य सांगेल तुम्हाला तुम्ही कुठे बसायचं ते. पण तोवर या मुलाला इथे माझ्या सोबतच बसू द्या. अमितच्या आई वडिलांनी त्या साधूबाबांबद्दल बरंच काही ऐकलं होतं. तो खास बाहेरच्या बाधा घालवण्यासाठी म्हणून ओळखला जात होता. अमितचे आई वडील त्या साधूच्या शिष्यासोबत काही वेळासाठी बाहेर गेले. तिथे तो साधू अमितकडे नीट निरखून पाहू लागला. बाळा, तू मला सगळं काही सांगू शकतोस. मी तुझी मदत करायलाच इथे आहे. त्या साधूचं बोलणं अमितने ऐकलं. तसं अमितने एक वेळ त्याची नजर वर उचलून साधूकडे पाहिलं, पण तो पुन्हा त्याची मान खाली घालून राहिला. अमित असा सहज त्या साधूसमोर मोकळा होणार नव्हता. ते ओळखून त्या साधूने त्याला त्याच्या बाजूला बसायला सांगितले. तसा अमित साधूच्या बाजूला जाऊन बसला. त्या खोलीत धूप जळत होता, अगरबत्त्या पेटल्या होत्या. सगळ्या भिंतींवर मोठमोठे देवांचे फोटो लावले होते.
खोलीच्या एका बाजूला खूप साऱ्या देवी देवतांच्या मूर्त्या पुजलेल्या होत्या. तिथलं वातावरण खूपच वेगळं होतं, मन प्रसन्न करणारं. त्या साधूला भेटायला लोक लांबून लांबून येत होते. त्यांच्या व्यथा ते त्यांना सांगत होते. त्यावर ते साधू बाबा त्यांना उपाय सांगत असे आणि मग जेव्हा लोक त्याच्या पायावर डोकं टेकवायला येत तेव्हा तो त्यांना अडवत असे. माझ्या नाही, तिथे आपले देव आहेत, त्यांचा आशीर्वाद घ्या, त्यांच्यामुळेच आपण आहोत, असं बोलून तो साधू त्यांना बाजूला असलेल्या देव्हाऱ्याकडे जायला सांगे. आश्चर्य होतं, लोक दक्षिणा म्हणून फक्त धूप कापूर आणि अगरबत्तीचे पुढे आणत होते. अमित हे सगळं त्याच्या डोळ्यांनी पाहत होता. बाहेर बसलेल्या अमितच्या आई वडिलांना अमितची काळजी वाटू लागली होती. संध्याकाळ होताच होणारी त्याची अवस्था त्याच्या आई वडिलांना माहीत होती. आता तर रात्रीचे 8 वाजले होते. हळूहळू त्या साधूकडे भेटायला येणाऱ्या लोकांची गर्दी आता कमी होऊ लागली होती. त्यांची लोकांना आज भेटायला दिलेली वेळ कदाचित संपली होती. आता त्या खोलीत फक्त तो साधू आणि अमित असे दोघेच बसून राहिले होते. रात्रीचे 9 वाजले होते. बाळा, तुझा माझ्यावर अजूनही विश्वास नाही का? सांग, तुझ्या मनात जे काही असेल ते मला सांगून टाक. पण अमित अजूनही गप्पच होता. आता मात्र त्या साधूलाही त्याचं मौन सोडावंच लागलं. तुला माहीत आहे ना, ती तुझ्या पाठून इथवर येऊन पोहोचली आहे ती? तसं अमितने झटकन त्या साधूच्या डोळ्यांत पाहिलं. त्या साधूनेही त्याची नजर अमितच्या नजरेतून किंचितही फिरवली नाही. तो पुढे म्हणाला, साधारण तुझ्याच वयाची, किंबहुना तुझ्यापेक्षा 4-5 वर्षांनी लहानच असेल ती. ती तुझ्यासाठी तुझ्या मागे आली आहे. इतकी वर्ष कोणाच्याच कोणत्याही प्रश्नांवर एखादाही साजेसं उत्तर न देणारा अमित त्या साधूच्या बोलण्याने भांबावला गेला. ती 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 मुलगी, ती तुम्हालाही दिसली? तुला खोटं वाटतं तर बाहेर जाऊन स्वतःच्याच डोळ्याने तिला पाहून घे, मगच कदाचित तुला माझ्या बोलण्यावर विश्वास पटेल. तसा अमित जागेवरून उठला. तो त्या खोलीतून बाहेर दारावर आला. अमितला एकटं कोणाच्याही आधाराशिवाय असं चालत आलेलं पाहून एका लाकडी बाकडावर बसलेले त्याचे आईवडील आश्चर्यचकित होऊन जागेवरच उठून उभे राहिले. ते अमितला भेटायला पुढे जाणार तोच त्या साधूच्या शिष्याने त्यांना थांबवले. अमित इथे तिथे पाहू लागला. बाजूला उभे आई वडीलही त्याला दिसले नाहीत. त्याची घाबरलेली नजर कोणाला तरी शोधत होती आणि अखेर त्याला ती दिसली.
तिथे असलेल्या एका जुन्या सुकलेल्या झाडाच्या खाली ती बसली होती. तिला पाहून अमितचं भीतीने संपूर्ण अंगच शहारलं. तो घाबरला. त्याच्या हातापायांमधील त्राणच निघून गेला होता. तो कसाबसा अडखळत चालत त्या साधूकडे आला. त्याने त्यांच्या पायांवर आपलं डोकं ठेवलं आणि तो ढसाढसा रडू लागला. त्याचं ते मोठमोठ्याने रडणं बाहेर असलेल्या त्याच्या आई वडिलांनाही ऐकू येत होतं. त्यांचा जीव त्याच्यासाठी कासावीस होत होता. बाळा, रडू नकोस आणि तुझ्या बाबतीत जे काही झालंय, जे काही होतंय ते सगळं सविस्तर मला सांग. तू सांगितलंस तरच मी तुझ्या समस्यांवर उपाय शोधू शकेन. मला सांग, ती कोण आहे आणि का तुझ्या पाठी लागली आहे? अमित आणि तो साधू यांच्यात जवळपास अर्धा तास बोलणं झालं. त्यानंतर तो साधू एकटा बाहेर आला. अहो, काय झालं आमच्या मुलाला? तो इतका का रडतोय? तो काही बोलला का तुम्हाला? त्याला नक्की काय झालंय? अमितची आई त्या साधू पुढे हात जोडून त्याला गयावया करत होती. हा करणीचा प्रकार आहे. काय करणी? कोणी कोणी केली माझ्या मुलावर करणी? करणी तुमच्या मुलावर नाही, तर तुमच्या मुलाने 5 वर्षापूर्वी एका मुलीवर केली होती. काय? हे ऐकून अमितचे आई वडील शॉक लागावा तसे जागीच स्तब्ध उभे राहिले. त्यांना त्या साधूच्या बोलण्यावर विश्वासच बसेना. त्यांचा इतका साधा सरळ मुलगा हे असलं काही करू शकेल? तुम्ही हे काय बोलताय? अमितचे वडील त्या साधूवर जरा रागातच म्हणाले. तसा अमित आतून रडत बाहेर आला. तो त्याच्या आई वडिलांपुढे हात जोडून त्यांची माफी मागू लागला. मला माफ करा, पण मी हे मुद्दामून केलं नाही. तो पुढे काही बोलणार तोच त्या साधूचा शिष्य गाडी घेऊन तिथे आला. चला गाडीत बसा, आपल्याला लवकर निघायला हवं, तो साधू म्हणाला. अमितच्या आई वडिलांना आधीच त्यांनी ऐकलेला तो धक्का अजून नीट पचवता आला नव्हता. त्यात तो साधू त्यांना गाडीत बसायला सांगू लागला. कुठे आपण नेमकं कुठे चाललो आहोत? तुमच्या घरी. ते एका जीपमधून अमितच्या घरी जायला निघाले. तो संपूर्ण जंगलाचा रस्ता होता. त्या साधूचा शिष्य गाडी चालवत होता आणि त्या साधूसोबत अमितचा पूर्ण परिवार गाडीत पाठी बसले होते. तो साधू त्याच्या थोड्याशा गूढ आवाजात सांगू लागला, साधारण 5 वर्षांपूर्वीची ही गोष्ट. तुमचा मुलगा एका ठिकाणी क्लासला जात होता हे तुम्हाला माहिती असेलच. तेव्हाचीच ही घटना. अमितची ओळख क्लासमधल्याच एका मुलीशी झाली होती.
अमितचं तिच्यावर एकतर्फी प्रेम जडलं, पण त्याला जेव्हा हे कळलं की तिचं तिच्या कॉलेजमधल्याच एका मुलावर प्रेम आहे, तेव्हा मात्र अमित निराश झाला. तो त्या क्लासलाच जायचा बंद झाला. पण कॉलेजला जाते वेळी एके दिवशी त्याला एका भिंतीवर एक जाहिरात दिसली. त्यात बरंच काही लिहिलं होतं, पण त्यातला एक शब्द स्पष्ट त्याच्या नजरेस पडला, तो म्हणजे वशीकरण. खाली त्या व्यक्तीचा नंबरही लिहिलेला होता. अमितला त्याच्या समस्येवर एक तोडगा मिळाला होता. कॉलेज सुटल्यावर घरातीलच काही पैसे पळवून तुमचा मुलगा त्या माणसाला भेटायला गेला. त्याने अमितला त्याचं प्रेम मिळवण्याचा एक जालीम उपाय सांगितला. तसं अमितने पुन्हा तो क्लास जॉईन केला. ती मुलगी अजूनही तिथे शिकत होती. 2-4 दिवसातच अमितने तिच्याशी मैत्री केली, पण ही मैत्री त्याने त्याचं काम साध्य करण्यासाठी केली होती. यासाठी त्याने थोडा संयम ठेवला. आणि मग काय, त्या मुलीचे 4 केस आणि तिच्या ओढणीचा एक छोटासा तुकडा कापायला त्याला काय कठीण होतं. तो ते घेऊन त्या माणसाकडे गेला. त्याने एक काळी बाहुली घेतली, त्यावर तो ओढणीचा कपडा बांधला. त्या बाहुलीच्या डोक्यावर त्या मुलीचेच कापलेले केस बांधले आणि मग सुरू झाला त्याचा तो अघोरी खेळ. भयानक मंत्र, कुंकू, मंतरलेले लिंबू. शेवटी त्या माणसाने त्या बाहुलीत खिळे ठोकले. या घटनेला 4 दिवस होऊन गेले, पण ती मुलगी मात्र अजूनही तिच्या कॉलेजमधल्या मित्राशीच फोनवर सतत गप्पा मारत बसलेली असायची. अमित तिच्याशी बोलायला बघत असे, पण तिला अजूनही अमितबद्दल तसं काहीच वाटत नसे. अमित रडवेला झाला. त्या माणसाने अमितला फसवलं असं वाटत असतानाच एके दिवशी ती मुलगी स्वतःहून अमितकडे आली. क्लास सुटला होता. सगळी मुलं आपापल्या घरी जायला निघाली होती. इथे त्या मुलीने मात्र अमितचा हात आपल्या हातात घेतला. अमित मनातल्या मनात खुश झाला, पण त्यापुढे जे काही घडलं यामुळे अमितचं संपूर्ण आयुष्यच बदलून गेलं. ती अमितचा हात पकडून अमितला म्हणाली, अमित, माझ्या पोटात खूप दुखतंय रे. मला आता 2 पावलंही चालणं शक्य नाही. माझ्यासोबत प्लीज डॉक्टरकडे येशील? अमितनेही लगेचच रिक्षा केली. तोच त्या मुलीला रिक्षेतच रक्ताच्या उलट्या होऊ लागल्या. अमितचं अंगच शहारलं. त्याने हे असं याआधी कधीच पाहिलं नव्हतं. अमितने तिला सरळ हॉस्पिटलमध्ये नेलं. तिथे तिने घरच्यांना बोलावून घेतलं. अमितने एक मित्र म्हणून त्याचं कर्तव्य पूर्ण केलं होतं, पण त्याच्या मनात एक शंका आली. त्याने लगेचच त्या माणसाला फोन केला, पण त्याचा फोन स्विच ऑफ येत होता. त्याने पुन्हा प्रयत्न केला. अमितने दुसऱ्या दिवशी कॉलेजला जाताना मुद्दामून ती भिंतीवरील जाहिरात पुन्हा पाहण्याचा प्रयत्न केला, पण ती जाहिरात कोणीतरी फाडून टाकली होती.
बोलता बोलता तो साधू काही वेळ शांत राहिला. अमितचे आई वडील अजूनही धक्क्यातच होते. अमित मान खाली घालून रडत बसला होता. तो साधू पुढे म्हणाला, त्या माणसाने मुलीवर वशीकरणाऐवजी करणी केली होती. हे सगळं फक्त त्या माणसाच्या अपुऱ्या माहितीमुळे घडलं होतं. 4 दिवसांतच ती मुलगी हे जग कायमचं सोडून गेली. सगळेच काही क्षण त्या गाडीत सुन्न होऊन बसले. कोणी काहीच बोलत नव्हते. मग अमितचे वडील म्हणाले, माझ्या मुलाकडून खूप मोठी चूक झाली, मान्य आहे, पण त्याचा आणि अमितच्या या अवस्थेचा एकमेकांशी काय संबंध? संबंध कसा नाही? तेव्हापासून त्या मुलीचा आत्मा तुमच्या घरातच राहतो आहे. तो सतत अमितच्या समोर बसून असतो, तिच्या मृत्यूचा अमितकडे जाब विचारत. काय? मग आता ती कुठे आहे? ती अमित पाठून माझ्या दारापर्यंत आली होती, पण ते सुकलेलं झाड ते काही साधंसुधं नाही, त्यात दैवी अंश आहे. मृतात्मे त्या झाडाकडे खेचले जातात. ती आता तिथेच आहे, पण तिला जास्त वेळ तिथे रोखून ठेवता येणार नाही. अरे देवा, पण मग आपण आमच्या घरी का चाललो आहोत? ती आत्मा तर तिथे आहे ना? तुमच्या घरीच तर या सगळ्यांची बीजं रोवली गेली आहेत. बीजं रोवली गेली आहेत म्हणजे? म्हणजे तुमच्या मुलाने ती बाहुली तुमच्या घरात माळ्यावर ठेवली आहे. आपल्याला आधी ती नष्ट केली पाहिजे. एका मुलीचे केस आणि कपडा बांधलेली बाहुली इतकी वर्ष त्यांच्या माळ्यावर ठेवलेली होती. याहीपेक्षा जिचे केस आणि कपडा त्या बाहुलीभोवती गुंडाळले गेले होते ती मुलगीच या जगात नव्हती. हा विचारच अमितच्या आई वडिलांच्या अंगावर शहारा आणून गेला. पण नशिबाचे फासे उलटे फिरायला लागले की संकट केव्हा आणि कधी घराचे दरवाजे ठोठावतं हे सांगता येत नाही. अमित गाडीत बसल्या बसल्या जोरात ओरडला. गाडीत पाठी बसलेल्या सर्वांनीच अंधाऱ्या रस्त्याकडे पाहिलं. अमितच्या आई वडिलांना तर तिथे घाबरण्यासारखं काहीच दिसलं नाही, पण त्या साधूबाबांची नजर रस्त्याच्या एका भागाकडे एकटक लागून होती. ते रागात तिथे पाहत होते. त्या साधूला असं रस्त्याच्या कडेला एकटक पाहताना बघून अमितचे आई वडील विचारात पडले. त्यांना हे काहीतरी विचित्र वाटलं, म्हणून न राहून त्यांनी त्या साधू बाबाला विचारले, तुम्ही तिथे असे एकटक काय पाहत आहात? ती आपल्या गाडी पाठून धावत येत आहे.
हे ऐकून दोघांच्याही बोबड्या वळाल्या. एक आत्मा त्यांचा गाडीच्या वेगात पाठलाग करत होती. तेवढ्यात तो साधू जोरात ओरडला, थांब, तिथेच थांब. तुला यांच्या पाठून यायची आता काही गरज नाही. तुझ्यासोबत जे घडलं त्याची फळं हा मुलगा गेली 5 वर्षे भोगतो आहे. तुझ्या आत्म्याला मुक्ती देण्याचं काम मी करेन. आता तू याचा पाठलाग करणं सोडून दे. असं म्हणत त्या साधूने त्याच्या झोळीतून राख बाहेर काढली. त्यावर मंत्र बोलून त्याने ती राख सरळ रस्त्याकडेला फेकली. राख त्या आत्म्यावर पडताच तिच्या अदृश्य शरीराची, आत्म्याची आग झाली. जोरात किंचाळण्याचा आवाज झाला आणि सेकंदाच्या काही क्षणासाठी ती आत्मा सर्वांनाच दिसली आणि तिथून गायब झाली. काही वेळातच ते सगळे गाडीवरून अमितच्या घरी पोहोचले. घरी पोहोचता शिष्याने ती बाहुली माळ्यावरून खाली काढली. त्या बाहुलीला साधू बाबांनी आपल्या हातात घेतले. गेलेल्या माणसाच्या देहाचे जसे अंतिम विधी केले जातात त्याचप्रमाणे त्या बाहुलीचे त्याच रात्री सर्व अंतिम विधी करण्यात आले. तिला अग्नी देण्यात आला. साधू बाबा, ती आता परत तर नाही ना येणार? नाही, आता हे शक्य नाही. तिच्या आत्म्याला कायमची मुक्ती देण्यात आली आहे. असं म्हणत तो साधू त्याच्या शिष्यासोबत त्यांच्या घराबाहेर पडला. त्यांनी त्यांचं काम केलं होतं. ते निघत असताना अमितच्या वडिलांनी त्यांना विचारले, साधू बाबा, माफ करा, मी तुम्हाला असा थांबवतो आहे. तुम्ही आमची इतकी मदत केली, आम्हाला इतक्या मोठ्या संकटातून तुम्ही सोडवलं, पण आम्हाला तुमचं अजून नाव नाही कळलं. तसं त्या साधूचा शिष्य त्यांना म्हणाला, आमचे गुरु हे अनेक प्रकारच्या सिद्धी विद्या प्राप्त केलेले एक साधू आहेत, म्हणून लोक यांना त्याच नावाने ओळखतात. तुम्ही याचपासून त्यांना याच नावाने संबोधू शकता.
साधू.
तुम्ही सुद्धा तुमच्या गोष्टी Bagulboowaला मेल किंवा मेसेज करू शकता.
Bagulboowa.
चॅनलवर अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर आमच्या मेहनतीचा मोबदला म्हणून तो लाईक करून मित्रांसोबत जरूर शेअर करा. चॅनलवरचे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. तसेच चॅनलवरची प्लेलिस्टही चेक करा. दर दिवशी नवनवीन भूतांचे व्हिडिओ बनवून आम्ही तुमचं मनोरंजन करत राहू याची खात्री बाळगा.